प्युअर सिल्क हँडमेड असल्यामुळे पूर्ण इथे मोराचं जर आपण बघितलं डिझाईन तर ते थोडंसं ओबडधोबड आहे, याच्यामध्ये कुठलंही परफेक्शन नाही आहे. तेच तुम्ही जर सेमी सिल्क मधलं बघितलं तर तुम्हाला इथे मोराच्या रेषा सुद्धा परफेक्ट दिसतात, कारण हे मशीनवरच आहे, मशीनवरच एवढं परफेक्ट काम. पण 4 प्रकार आहेत, म्हणजे 2 कप, 3 कप, 4 कप, 6 कप अशा सगळ्या सायझेस आहेत उपलब्ध. आणि हे ॲक्रेलिक ट्रे आहेत, त्यामुळे कुरिअरलाही कुठेही प्रॉब्लेम. Paithani galicha ही कन्सेप्ट पण खूप नवीनच आहे आणि हे फक्त तुम्हाला धनाजकडे उपलब्ध आहे. हा तुम्ही गालिचा म्हणून देखील वापरू शकता आणि बेडस्प्रेड म्हणून देखील. अतिशय सुंदर टेबल रनर आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 6 सीटर, 4 सीटर हे दोन्ही सायझेस उपलब्ध आहेत. तुमचं 8 सीटर, 10 सीटर असेल टेबल तर तेही तुम्हाला कस्टमाइज करून. लहान मुलींचे फ्रॉक्स देखील आपल्याकडे असतात. अगदी 0 to 3 month पासून 10 वर्षापर्यंत आपण फ्रॉक रेडी ठेवतो. याच्या व्यतिरिक्त 10 वर्षाच्या पुढील मुलींचे देखील कस्टमाइज फ्रॉक्स किंवा वन पीस आपण तयार. सगळ्यांना हाय, मी धनश्री. ब्रँडचं नाव आहे Dhanas Paithani purse house. Dhanas Paithani purse house हे पुण्यामध्ये नारायण पेठेमध्ये आहे आणि धनाज पैठणी पर्स हाऊसमध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे तर ते आपण सगळं आत्ता बघणार आहोत. बेसिकली आमच्याकडे पैठणी पर्सेसचं ह्यूज कलेक्शन आहे. 35 पेक्षा जास्ती प्रकार आहेत पैठणी पर्समध्ये आणि माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे पुण्यामध्ये. पैठणी पर्स ही कन्सेप्ट काय ही तुम्हाला सांगते, कारण बरेच जण विचारतात what is Paithani purse. आम्हाला पण खूप सारे मेसेजेस येतात, तर ते तुम्हाला सांगते. पैठणी पर्समध्ये 2 प्रकार आहेत. आत्ता मी ही जी दाखवते प्युअर सिल्क पैठणी पर्स आहे. प्युअर सिल्क ही पूर्ण हँडमेड असते, म्हणजे हाताने जी पैठणी विणली जाते तर त्याच्यापासून बनलेली आहे. जी Paithani saree प्युअर सिल्कची आहे ती प्युअर सिल्क कट करून त्याच्यापासून आम्ही पर्सेस तयार करतो. आणि दुसरा आहे तो सेमी सिल्क. सेमी सिल्क ही मशीन मेड आहे. तर मशीन मेड म्हणजे जी मशीनवरती साडी तयार होते ती कट करून त्याच्यापासून पर्स तयार केली जाते. आता प्युअर सिल्क आणि सेमी सिल्कमधला फरक कसा ओळखायचा? प्युअर सिल्क हँडमेड असल्यामुळे पूर्ण इथे मोराचं जर आपण बघितलं डिझाईन तर ते थोडंसं ओबडधोबड आहे, याच्यामध्ये कुठलंही परफेक्शन नाही आहे. तेच तुम्ही जर सेमी सिल्कमधलं बघितलं तर तुम्हाला इथे मोराच्या रेषा सुद्धा परफेक्ट दिसतात, कारण हे मशीनवरच आहे, मशीनवरच एवढं परफेक्ट काम होऊ शकतं. धनाज पैठणीचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्याकडे 35 पेक्षा जास्त प्रकारच्या पैठणी पर्सेस आहेत. मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे प्रत्येक पॅटर्नचे 200 ते 300 पीसेस रेडी असतात. भरपूर कलर चॉईस तुम्हाला उपलब्ध आहे. आणि नुसतं आम्ही पर्सेसमध्येच डील नाही करत, तर आम्ही Paithani topi आहे आणि बाकीचेही आयटम्स आहेत तेही बघूया. हा एक नवीन आयटम आहे आमचा, Paithani semi Paithani plus semi leather. आत्ताचा खूप ट्रेंडिंग आहे, कारण बेसिकली वॉलेट सगळ्याच लेडीज वापरतात आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे मी 12 कार्ड्स बसतील असं हे वॉलेट तयार केलेलं आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे Paithani topi आहे.
थांब.
पैठणी टोपीमध्ये पण आपल्याकडे भरपूर हे मिळतात, म्हणजे पॅटर्न्स मिळतील किंवा क्वांटिटी पण भरपूर मिळू शकते. त्याच्यानंतर डॉल फ्रॉक आहेत, हे आपण कस्टमाइज करतो. आम्ही लग्नाच्या थीम्स सगळ्या कस्टमाइज करतो, मुंजीच्या थीम कस्टमाइज करतो. त्याच्यानंतर कुर्तीचं डिझाईन दर 3 महिन्यांनी आम्ही कुर्तीचे डिझाईन्स चेंज करतो. जसं की आता हा पॅटर्न आहे, आता पुढच्या महिन्यात समर चालू होईल, एप्रिलपासून समरमध्ये तुम्हाला समर कलेक्शन विथ पैठणी मिळेल. म्हणजे तुम्ही समरमध्ये वेअर करू शकता असे ड्रेसेस मिळतील. कारण जनरली पैठणी म्हणलं की सिल्क येतं, मग आपण सिल्क उन्हाळ्यात कसं घालायचं, तर हा प्रश्नच उद्भवणार नाही आहे, कारण धनाजकडे त्याचंही एक उत्तर आहे आणि त्याचं खूप छान तुम्हाला कलेक्शन बघायला मिळेल आमच्याकडे. त्याच्यानंतर वन पीसेस आहेत. वन पीसेसमध्ये पण आम्ही भरपूर कस्टमायझेशन करतो. जस्ट एक सॅम्पल दाखवतीये.
मम्मी हे काय आहे?
त्याच्यानंतर पैठणीचे ट्रे, पैठणी ट्रेमध्ये पण 4 प्रकार आहेत, म्हणजे 2 कप, 3 कप, 4 कप, 6 कप अशा सगळ्या सायझेस आहेत उपलब्ध.
त्याला हात नाही लावायचं, करंट बसेल.
आणि हे ॲक्रेलिक ट्रे आहेत, त्यामुळे कुरिअरलाही कुठेही प्रॉब्लेम येत नाही.
ओके, ही ग्लास नाही, ॲक्रेलिक आहे.
हां,
ओके. थांब ना बेटू.
त्याच्यानंतर आपण बघूया Paithani galicha. ही कन्सेप्ट पण खूप नवीनच आहे आणि हे फक्त तुम्हाला धनाजकडे उपलब्ध आहे.
वाव. ओके.
हा तुम्ही गालिचा म्हणून देखील वापरू शकता आणि बेडस्प्रेड म्हणून देखील वापरू शकता.
वाव.
खूप सुंदर आहे. डबल डबल बेडचा साईज तुम्हाला मिळेल 6 बाय 7 आणि सिंगल बेडचा साईज आहे 3 बाय 6. घरामध्ये काही फंक्शन असेल तर तो खाली अंथराला खूप सुंदर वाटतो. त्याच्यानंतर इथे बघतोय आपण की होल्डर आहे, तोही एक मस्त ऑप्शन आहे गिफ्ट करण्यासाठी. पैठणीची डायरी आहे, <laughs> त्याच्यामुळे तुम्हाला असं भरपूर कलेक्शन बघायला मिळेल.
ओके.
आता आपण जाऊया सेकंड फ्लोअरला.
बेबू चलो वरती.
आपण आता आलेलो आहे धनाजच्या सेकंड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरला तुम्हाला सगळे पर्सेसचे पॅटर्न्स जे आहेत त्याची कलर चॉईस मिळेल. आणि इथे पूर्ण आमचा स्टाफ असतो आणि तो मोबाईलवरती रिप्लाय देणं किंवा पॅटर्न चेकिंग करणं हे सगळं आमचं काम इथे चालू असतं. आपण बघूयात टेबल रनर.
हे बघ, थांब.
पैठणीचं अतिशय सुंदर टेबल रनर आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 6 सीटर, 4 सीटर हे दोन्ही सायझेस उपलब्ध आहेत. तुमचं 8 सीटर, 10 सीटर असेल टेबल तर तेही तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल.
एक मिनिट.
त्याच्यानंतर पैठणीच्या दुपट्टा कलेक्शनमध्ये आपल्याकडे 5 ते 6 प्रकार आहेत दुपट्ट्याचे. त्यातला मी एक आत्ता तुम्हाला दाखवतेय.
2.25 मीटर साडी पन्ना दुपट्टा आहे आणि तुम्ही हा लग्नामध्ये देखील घेऊ शकता, कुठल्याही वन पीसवर घेऊ शकता किंवा कुठलाही व्हाईट कलरचा, बेज कलरचा वगैरे कुर्ता घातला, ब्लॅक कलरचा, तर त्याच्यासाठी तुम्ही दुपट्टे पैठणीचे घेऊ शकता.
खाली टाका वाटलं.
हेही अतिशय रिझनेबल रेटमधले आहेत. हे सगळे सॉफ्ट सिल्क दुपट्टे आहेत, तुम्ही घरी देखील वॉश करू शकता.
अंदाजा मम्मी.
त्याच्यानंतर जेंट्समध्ये आणि लहान मुलांमध्ये कलेक्शन आहे, ते म्हणजे Paithani jacket, पैठणी कुर्ता. हे छोट्या मुलांचं जॅकेट आहे. याच्यामध्ये ॲडल्टचे पण तुम्हाला जॅकेट मिळतील. ॲडल्टच्या जॅकेटचे धनाज पैठणीकडे 8 प्रकार आहेत, त्यामुळे तुम्ही कुठलंही येऊन चॉईस करू शकता. त्याच्यातही कस्टमायझेशन होऊ शकेल. आणि लहान मुलांमध्ये देखील कुर्ता आणि जॅकेटचे प्रकार आहेत. लहान मुलींचे फ्रॉक्स देखील आपल्याकडे असतात. अगदी 0 to 3 मंथपासून 10 वर्षापर्यंत आपण फ्रॉक रेडी ठेवतो. याच्या व्यतिरिक्त 10 वर्षाच्या पुढील मुलींचे देखील कस्टमाइज फ्रॉक्स किंवा वन पीस आपण तयार करतो. त्याच्यानंतर आता आपण नवीन बनवत आहोत ते म्हणजे लहान मुलांचं पूर्ण धोतर, टोपी, जॅकेट आणि टोपडं याचे पूर्ण सेट्स आपण स्टॉकमध्ये तयार करतोय. सो ज्यांना हवंय ते कनेक्ट करू शकतात धनाज पैठणीशी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैठणी ज्वेलरीचं ह्यूज कलेक्शन आहे माझ्याकडे. त्यातला एक सॅम्पल पीस दाखवतीये. हे आमचं देवीचं पेंडंट आहे, पेंडंट विथ इयररिंग्स आहे. आणि दरवर्षी आमचा नवरात्रीमध्ये देवीचा मुखवटा वेगवेगळा असतो. याला तुम्ही वरती मंगळसूत्र अटॅच करू शकता किंवा दोरी लावू शकता, डिपेंड्स तुम्हाला जे लावायचं ते. आणि दर महिन्याला पैठणी ज्वेलरीमध्ये भरपूर कलेक्शन असतं. अशा प्रकारे Paithani purses आणि ॲक्सेसरीजचं ह्यूज कलेक्शन आमच्याकडे तुम्हाला बघायला मिळेल. आणि धनाजचं काम म्हणजे आत्ताची आम्ही एक मागच्याच महिन्यामध्ये नॅशनल डिफेन्स अकॅडमीची खूप मोठी ऑर्डर केली आहे. तसंच पुण्याचं जे G20 होतं त्याची देखील ऑर्डर धनाज पैठणीकडे होती. आणि USAमध्ये जे BMM आहे, बृहन महाराष्ट्र मंडळ, तर न्यू जर्सीची 1000 पीसची ऑर्डर आम्ही केलेली आहे. असंच आमचं जे काम आहे मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे आम्ही खूप युनिक डिझाईन्स करत असतो. तुम्हाला जर आमचं काम खरंच बघायचं असेल तर Dhanas Paithani purse house Facebook आणि इन्स्टा पेज देखील तुम्ही फॉलो करा. सो तुम्हाला कंटिन्यू आमचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.